तर मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. अ, माझं नाव vishal Vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. तर मित्रांनो, हे आहे नवीन क्रेटा इलेक्ट्रिकचं इंटिरियर. पुढे जर पाहिलं भरपूर क्रेटा आहेत. तर आता विषय असा आहे की ह्या गाडीमध्ये जी रेंज टेस्ट आपण करणार आहोत तर अ, ती ॲक्च्युअलमध्ये किती हे तुम्हाला काही वेळानंतर नक्कीच कळेल. पण गाडीमध्ये जर पाहिलं क्रेटा इलेक्ट्रिकमध्ये दोन बॅटरी पॅक देण्यात आलेले आहेत. बेचाळीस किलोवॅट हावरचा बॅटरी पॅक आहे, ज्याच्यामध्ये तीनशे नव्वद किलोमीटरची जी रेंज आहे ती ऑफर करण्यात आलेली आहे. त्यानंतर एकावन्न पॉईंट चार किलोवॅटचा जो बॅटरी पॅक आहे, जे की आज आपण ही गाडी चालवतोय टॉप वेरियंटमध्ये, त्याच्यामध्ये चारशे त्र्याहत्तर किलोमीटरची रेंज आहे ती ऑफर करण्यात आलेली आहे. तर आता पाहूया थोडंसं हायवे सिटीमध्ये चेन्नईमध्ये आम्ही गाडी चालवत आहोत आणि मग तिथे आपल्याला किती जी रेंज आहे ती देते ते पाहूया. आणि दोन हजार पंचवीसमधली फर्स्ट माझी ड्राईव्ह इलेक्ट्रिकपासून सुरुवात झालेली आहे. पुढच्या काही दिवसामध्ये तुम्हाला भरपूर व्हिडिओज पाहायला भेटतील. ॲटो एक्सपो देखील आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा भरपूर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता आपण थोडंसं ट्रिप ए रिसेट करून घेऊया. तर त्याच्या आधी आपण काही गोष्टी पाहूया. गाडीचं इंटिरियर असं काही तुम्हाला पाहायला भेटतं. इथे जर पाहिलं जी बॅटरी आहे ती आहे अठ्ठ्याण्णव टक्के. त्यानंतर जी रेंज आपल्याला दाखवते तर ती आहे चारशे एकतीस किलोमीटर. आता ती ज्यावेळेस रिअर वर्ल्डला ज्यावेळेस गाडी चालले त्यावेळेस पाहूया किती देते आपल्याला. ऑडोमीटर तुम्ही पाहून घ्या, सतराशे अकरा किलोमीटर झालेलं आहे. आता आपण काय करूया, ट्रिप ए ना तो रिसेट करूया, कारण की तो खूप महत्त्वाचा आहे. तर सिन्स लास्ट रिसेट आपण झिरो केलेलं आहे. ऑडोमीटर तुम्ही पाहून घ्या, सतराशे अकरा किलोमीटर आहे. तर चला आता आपण जी क्रेटा इलेक्ट्रिकची रेंज टेस्ट ती सुरू करूया. परत एक क्विक अपडेट देतो. आम्ही चेन्नईवरून पॉंडिचेरीच्या हायवेवरती आहोत आणि मोस्टली हायवेजवरती गाडी चालवणार आहोत. आणि रिजनरेशन जे लेवल आहे ते गाडीमध्ये देण्यात आले, तुम्ही इथे पाहू शकता. आम्ही एल टूमध्ये जे आहे ते गाडी ठेवलेली तुम्ही इथे पाहू शकता. आणि प्लस गाडीमध्ये जर पाहिलं ड्राईव्ह मोडसुद्धा आहे. तर जो इको मोड आहे, जो की इथे ड्राईव्ह मोड तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता स्पोर्ट मोड ॲक्च्युली ॲक्टिव्ह झालेला आहे. इको मोड नॉर्मल आणि स्पोर्ट मोड ठेवलेला आहे. तर आपण नॉर्मल मोडवरतीच गाडी जी आहे ते चालवणार आहोत. तर जस्ट एक पन्नास किलोमीटर गाडी चालवलेली आहे. आता आम्ही ट्रॅकिंग शॉट घेणार आहोत आणि जी ट्रॅकिंग कार आहे ती व्हेन्यू दिलेली आहे आम्हाला. विश्रुत आहे सोबत, सो तो गाडीमध्ये आता बसेल व्हेन्यूमध्ये आणि ट्रॅकिंग शॉट घेणार. ट्रॅकिंग शॉट आहे ना खूप महत्त्वाचे असतात, कारण की काय होतं माहिती का, ज्यावेळेस कुठलाही व्हिडिओ आम्हाला तुम्हाला दाखवायचा असतो ना त्यावेळेस काही जे सिनेमॅटिक जे ट्रॅकिंग शॉट असतात ना कारचे ते खूप महत्त्वाचे असतात. तर सकाळी एक पाच वाजता उठावं लागतं ड्राईव्ह करण्यासाठी. कुठल्याही ड्राईव्हमध्ये जर गेलो ना आम्ही गाडी चालवण्यासाठी नवीन लॉन्चिंगमध्ये, तर त्यामध्ये आम्हाला आहे ना पाच वाजता उठावं लागतं आणि त्यानंतर सहा वाजता खाली जे आहे ते थोडं प्रेझेंटेशन केलं जातं गाड्यांचं. एक दहा पंधरा मिनटं नाश्ता करायचा असतो आणि एक साडेसहा सातच्या दरम्यान जे आहे ते गाड्या घेऊन आम्हाला पटकन पुढे जावं लागतं. आता काय होतंय, चेन्नईमध्ये आम्ही आलेलो आहे ना, तर रेंज टेस्ट तर खूप महत्त्वाची असते, कारण की भरपूर लोक गाड्या घेतात आणि मग त्यांना रेंज ॲक्च्युअलमध्ये किती भेटते हे देखील ज्यावेळेस आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना माहिती भेटते त्यावेळेस आम्हाला देखील बरं वाटतं. पण चेन्नईसारख्या या एरियामध्ये किंवा क्राऊड एरियामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो ना त्यावेळेस एक पाच सहा तासामध्ये जर तुम्हाला पूर्ण तीनशे किलोमीटर चारशे किलोमीटर गाडी चालवायची असेल ना तर तिथे खूप वेळ लागतो. आणि मग आम्हाला एक दोन वाजेपर्यंत जे आहे ते परमिशन असते की तुम्ही गाडी जी आहे ते परत रिटर्न देखील द्यायला पाहिजे. तर मग आम्ही देखील ट्राय करतो की लवकरात लवकर जी रेंज टेस्ट आहे, बाकी रिव्ह्यू देखील करायचा असतो, त्यानंतर काही रील देखील शूट करायला असतात. त्यामुळे जे टायमिंग आहे ना ते भरपूर मॅनेज करावं लागतं. बट ठीक आहे, थोडंसं आम्ही देखील व्यवस्थित मॅनेजमेंट करून या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. तर आता क्रेटा आहे, चला थोडंसं ट्रॅकिंग शॉट घेऊया आणि त्यानंतर मग पुढे आम्ही चाललेलो आहोत पॉंडिचेरीमध्ये. पॉंडिचेरीमध्ये अगेन परत मग युटर्न घेऊया आणि परत येऊया चेन्नईमध्ये. तर अशा आम्ही ट्रॅकिंग शॉट घेतो. इथे जर पाहिलं विश्रुत बसलेला आहे, तो ट्रॅकिंग शॉट घेतोय आणि मी गाडी चालवतोय. आता ज्यावेळेस रोडवरती आता जर पाहिलं पूर्णपणे एम्प्टी रोड आहे, सो आम्ही ट्राय करतो की अशा रोडला जे आहे ते ट्रॅकिंग शॉट घ्यायचे, जेणेकरून ट्रॅफिक येणार जाणाऱ्या गाड्यांना देखील कुठला जो त्रास ह्या होणार नाही. तर मित्रांनो आता जवळपास दुपारचे तीन वाजलेले आहेत. रिव्ह्यू वगैरे आम्ही रील ज्या शूट करायच्या होत्या त्या पूर्णपणे केलेल्या आहेत. आता विषय असा झालेला आहे की चेन्नईमध्ये ना आम्हाला मोठा जो हायवे ना जो पूर्ण असा लॉंग भेटेल असा भेटला नव्हता आणि आम्हाला पॉंडिचेरी ऑन the way ज्यावेळेस होती तिथे एक रिसॉर्ट होतं, तिथे देखील व्हिजिट करायचं होतं. सो ते कॉम्बिनेशन काय जमलं नाही. पण आता रेंज टेस्ट करतोय, तर रेंज टेस्ट आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने आज करणार आहोत. पन्नास टक्क्यांपर्यंत आहे ना गाडी ज्यावेळेस बॅटरी ड्रेन होईल त्यानंतर मी तुम्हाला एक्झॅक्ट किलोमीटर दाखवून देईल आणि त्या हिशोबानं मी तुम्हाला एक कॅल्क्युलेशन सांगेल की गाडी एक्झॅक्ट जे आहे ते फुल तुम्ही जर चार्ज केली असेल तर किती किलोमीटर जे आहे ते जाऊ शकते. आता ह्या गाडीमध्ये जो बॅटरी पॅक आहे तो दोन देण्यात आलेले आहेत. एक तर बेचाळीस किलोवॅट आवरचा बॅटरी पॅक आहे आणि दुसरा बावन्न पॉईंट एक असा जो बॅटरी पॅक आहे हा देण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये जर रेंज पाहिली तर जो बेचाळीस किलोवॅट आवरचा बॅटरी पॅक आहे त्याच्यामध्ये तीनशे नव्वद किलोमीटर रेंज क्लेम करण्यात आलेली आहे आणि जो मोठा बॅटरी पॅक आहे बावन्न पॉईंट एकचा त्याच्यामध्ये चारशे त्र्याहत्तर किलोमीटरची जी रेंज आहे ती क्लेम करण्यात आलेली आहे. तर आता पन्नास टक्के जेव्हा चार्जिंग पूर्णपणे होईल ना त्यानंतर मी तुम्हाला एक्झॅक्ट जे ऑडोमीटर आहे ते दाखवून देईल, जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल. त्यानंतर आम्ही पुढे देखील गाडी घेऊन जाणार आहोत.
तर मग हॉटेलपर्यंत जेवढी जाईल गाडी ते देखील मी तुम्हाला नक्की दाखवतो. बट ॲक्च्युअलमध्ये माझं जर फर्स्ट इम्प्रेशन जर पाहिलं नाही गाडीबद्दल तर जी रेंज आहे ती गाडी चांगली देते बरं का. आत्तापर्यंत आम्ही जेवढी पण गाडी चालवली आहे मोस्टली थोडंसं स्टॉप अँड गो ट्रॅफिक होतं, जास्त काय हायवेजवरती आम्ही गाडी चालवलेली नाही आहे, बट तरीसुद्धा गाडीने जर पाहिलं रेंज जे आहे ते चांगली देते. आता पन्नास टक्के ज्यावेळेस होईल बॅटरी ड्रेन त्यानंतर मी तुम्हाला किलोमीटर देखील दाखवतो. बाकी गाडी जर पाहिली तर जे फीचर्स वगैरे आहेत ते चांगले आहेत, कनेक्टेड कार फीचर्स आहेत, व्हेंटिलेटेड सीट तुम्हाला इथे मिळून जातात. हा सेंटर कॉन्सोल जर पाहिला तर तो देखील एक प्रीमियम जो फील आहे हा तुम्हाला इथे देतो. व्हेंटिलेटेड सीट आहेत, इनबिल्ट इथे जर पाहिले या सिस्टीममध्ये एक ॲप देण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट चार्जिंग स्टेशन आहे ना तिथे जाऊन चार्जिंग करू शकता आणि ह्याच ॲप थ्रू तिथे पे देखील करू शकता. हे ॲप देखील देण्यात आलेले आहेत. बाकी तर काय ड्रायव्हिंग वगैरे गाडीची चांगली आहे, पोझिशनिंग चांगली आहे. ओव्हरऑल तुम्हाला जो व्ह्यू आहे हा पूर्ण चांगल्या प्रकारचे आहे तुम्ही पाहू शकता. ओव्हरऑल क्रेटा जशी आईस इंजिनमध्ये आपण पाहिलेली आहे पेट्रोल डिझेलमध्ये त्याप्रमाणेच इथे जो फील आहे हा तुम्हाला येतो. बट एक गोष्ट आहे की ई व्ही असल्यामुळे ना बऱ्यापैकी गाडी चिपकून चालते. बॅटरीचं जर पाहिलं तर मिडलला असल्यामुळं जो ओव्हरऑल गाडीचा जो बॅलन्स आहे ना रोडवरती तो चांगला राहतो. त्यामुळे तुम्हाला क्विक ओव्हरटेकिंग वगैरे करायचं असेल तर अशा वेळेससुद्धा तुम्ही जास्त बॉडी रोल जो आहे त्याच्यामध्ये जाणवत नाही. आणि प्लस गाडीचं ओव्हरऑल जी मोटर चांगल्या प्रकारे जी कॅलिब्रेशन आहे ना ते खूप चांगल्या प्रकारे करण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला तो जो ड्रायव्हिंग डायनामिक्स आपण ज्याला म्हणतो ना, की ज्यावेळेस तुम्ही गाडी चालवता आणि ती जी मजा आहे ना ती तुम्ही या गाडीकडून नक्कीच घेऊ शकता. हा, बट एक गोष्ट आहे, ई व्ही असल्यामुळे तुम्हाला तो जो इंजिनचा फील आहे तो नाही येणार. पण एक वेल नोन प्रोडक्ट आहे हा आणि हुंदाईने एक चांगल्या पद्धतीने जर पाहिलं तर शोकेस केलेलं आहे. कारण क्रेटा हे नाव जर पाहिलं ना तर एक आयकॉनिक नाव राहिलेलं आहे. म्हणजे क्रेटा जिथे नाव लागेल ती लोकं गाडी घेतातच. त्यामुळे त्यांनी आधी जर पाहिलं कोना इलेक्ट्रिकमध्ये लॉन्च केली भारतामध्ये, बट ती काय जास्त चालली नाही. त्यानंतर आयोनिक फाईव्ह देखील लॉन्च केली, पण ती प्राइझिंग ऑलमोस्ट पन्नास लाखाच्या आसपास जात होती, त्यामुळे त्या गाडीकडे सुद्धा जास्त लोकांनी पाहिलं नाही. हुंदाईने हा अटेम्प्ट चांगला केलेला आहे माझ्यामते की क्रेटासोबत इलेक्ट्रिक लॉन्च करून द्यायची, जेणेकरून लोकांच्या जशा गरजा आहेत त्यानुसार लोक नक्कीच ही गाडी जी आहे ते परचेस करू शकतात. तर मित्रांनो पन्नास टक्के जी बॅटरी आहे ती पूर्णपणे आता आपण संपवलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की एक्झॅक्ट जे किलोमीटर आहे ते किती झालेलं आहे. सिन्स लास्ट रिसेट हे आपण केलं होतं तर दोनशे किलोमीटर गाडी चाललेली आहे आणि एकोणीसशे बारा किलोमीटर झालेले आहेत. सकाळचं आपलं जर रिडिंग पाहिलं तर ते जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर ते पण तुम्हाला बरोबर दोनशे एक किलोमीटर किंवा दोनशे किलोमीटर जे आहे ते दाखवणार आहे. तर पन्नास टक्क्यांमध्ये गाडी दोनशे किलोमीटर गेलेली आहे. तर मला असं वाटतं की शंभर टक्के जर पूर्णपणे बॅटरी चार्ज असेल आणि एकदम एंड टू एंड तुम्ही जर गाडी चालवली ना तर एक अराउंड चारशे किलोमीटरच्या आसपास ही गाडी रेंज देऊ शकते. आणि आता काय होतं, आम्हाला लिमिटेशन असल्यामुळं पूर्णपणे गाडी नाही चालवता आली, त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. पण तरी देखील आता पुढे आम्ही हॉटेलला चाललेलो आहोत, अजूनसुद्धा एक शंभर किलोमीटर जायचं आहे, तर त्याच्यामध्ये देखील पाहूया की गाडी जी आहे ते किती आपल्याला जे आहे ते रेंज देते. बट असं जे कॅल्क्युलेशन आहे हे आज आम्ही तुम्हाला दाखवलेले आहे. रोडचं लिमिटेशन होतं त्यामुळे जास्त गाडी आम्हाला चालवता नाही आली आणि एक मध्ये आम्हाला रिसॉर्टला देखील व्हिजिट द्यायची होती, तिथे एक हुंदाईने इव्हेंट ठेवला होता, सो तो देखील अटेंड करायचा होता, त्यामुळे अजून लिमिटेशन होते. बट असं काही कॅल्क्युलेशन ह्या गाडीसोबत आहे. तर आता भेटूया आपण व्हिडिओच्या शेवटी. तर पंचवीस टक्के बॅटरी जे आहे ते शिल्लक आहे आणि गाडी चाललेली आहे दोनशे सत्याऐंशी किलोमीटर. आपण ज्यावेळेस पन्नास टक्के बॅटरी राहिलेली होती त्यावेळेस दोनशे किलोमीटर गाडी चालली होती, व्हिडिओच्या आधी तुम्ही नक्कीच पाहिलं असेल. तर ह्या पंचवीस टक्क्यांमध्ये जर पाहिलं तर गाडी अराउंड एक पंच्याऐंशी किलोमीटर आपण पकडू शकतो, पंच्याऐंशी ते नव्वद किलोमीटर दरम्यान जे आहे ते चाललेली आहे. पुढच्या पंचवीस टक्क्यांमध्ये गाडी नव्वद किलोमीटर चालली असं पकडूया, तर मग ते नव्वद आणि हे नव्वद एकशे ऐंशी किलोमीटर, तर एक अराउंड गाडी जी आहे ते साडेतीनशे ते चारशे किलोमीटरच्या दरम्यान जे आहे ते रेंज देऊ शकते क्रेटा इलेक्ट्रिकमध्ये, जे की टॉप वेरियंट आज आपण चालवलेला आहे आणि एकावन्न पॉईंट चार किलो वॅट आवरचा जो बॅटरी पॅक हा देण्यात आलेला आहे. साडेतीनशे किलोमीटर तर कुठं जाणार नाही, साडेतीनशे किलोमीटर चालवू शकते तुम्ही. सिटीमध्ये देखील जरी चालवली तर तीनशे ते साडेतीनशे किलोमीटरच्या दरम्यान आणि हायवेजवरती चालवली ते साडेतीनशे ते चारशे किलोमीटरच्या दरम्यान ही गाडी तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये रोडवरती रेंज देऊ शकते. आणि गाडीची जी सर्टिफाईड रेंज आहे ती चारशे त्र्याहत्तर किलोमीटर आहे. जे लोअर बॅटरी पॅक आहे त्याची तीनशे नव्वद किलोमीटर जे आहे ते कंपनीने क्लेम केलेली आहे रेंज. तो असं काही गणित आहे आणि प्राइसिंग अजून आलेली नाही आहे, बट ज्यावेळेस हा व्हिडिओ पोस्ट होईल त्यावेळेस डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जी प्राइसिंग आहे ती देखील नक्की चेक करू शकता. माझ्या मते ह्या गाडीची जी लोअर बॅटरी पॅक आहे ना, ज्याच्यामध्ये चाळीस किलो वॅट आवरचा जो बॅटरी पॅक देण्यात आलेला आहे त्याची प्राइसिंग I think एक पंधरा ते सोळा लाखाच्या दरम्यान जे आहे ते स्टार्ट होऊ शकते. हे जे टॉप वेरियंट आहे याची किंमत एक अराउंड बावीस लाखाच्या आसपास जे आहे ते बावीस ते तेवीस लाखाच्या आसपास ऑन रोडवरती असू शकते. थोडंसं जर माझं गणित चुकलं तर एक अराउंड पंचवीस लाखापर्यंत देखील जी प्राइसिंग आहे ही ह्या वेरियंटची जाऊ शकते. बॅटरी पॅक मोठा आहे, गाडी मोठी आहे, टॅक्सेस वगैरे देखील या गाड्यांना जास्त लागतात चार मीटरच्या पुढे. तर असं काही गणित आहे. ही रेंज टेस्ट तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत, ज्यांना कोणाला पण ई व्ही गाडी घ्यायची आहे, तुमच्या मित्रांमध्ये जर डिस्कशन चालत असेल की ई व्ही गाडीबद्दल घ्यावी की नाही, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मी स्पीड ऐंशीच्या दरम्यान जे आहे ते ठेवलेलं होतं, जास्त मी गाडी जी आहे तर थ्रॉटल गाडीला दिलेलं नाही आहे. सो ही काय रेंज टेस्ट होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.